वारसा स्वराज्याचा नाणी संग्रहालय हडपसर रोड झेंडेवाडी तालुका पुरंदर जिल्हा पुणे. संस्थापक श्री विशाल संभाजी जगताप काँग्रेसचे ओबीसी समाजाचे काँग्रेसचे नेते माननीय संजयजी टिळेकर यांनी संग्रहालयाला भेट दिली. वार शुक्रवार दोन चार एक दोन शून्य दोन पाच रोजी आपले मनोगत व्यक्त केले. संस्थापक विशाल संभाजी जगताप पुरंदर मधील नाणी संग्रहालय या संग्रहालयाला इंग्लंडमधील ब्रिटिशांनी आवर्जून भेट दिली आहे. जनता न्यूज महाराष्ट्र लाईक करा.
जाधव कमान कुठं आहे? जाधव कमान एक किलोमीटर. धन्यवाद.
दोन मिनिटं.
नमस्कार, जय शिवराय. मी विशाल संभाजी जगताप, पुरंदर राजेवाडी हे माझं गाव आहे. आपण वारसा स्वराज्याच्या नावानं एक नाण्यांचं संग्रहालय हडपसर सासवड रोड दिवेघाट येथे चालू केलेलं आहे. तर आपला उद्देश हाच आहे की भारतीय नाण्यांची माहिती आणि आपला जो इतिहास आहे तो सर्वांना आणि विशेषतः मुलांना कळावा म्हणून आपण ही सगळी नाणी इथं डिस्प्ले केलेली आहेत. त्याच्यामध्ये आपण डिझाईन्स विथ डिझाईन्स ती नाणी आपण सध्या इथे सगळी लावलेली आहेत. तर छत्रपतींचा इतिहास, त्याच्याबरोबर मुख्य म्हणजे आपला आत्तापर्यंतचा महाराजांपर्यंतचा इतिहास आणि आश्मयुगापर्यंतची नाणी आपण इथं डिस्प्ले केलेली आहेत. उद्देश हाच आहे की जो आपला प्राचीन इतिहास आहे तो लोकांपर्यंत जावा. तर त्यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासनं साधारणतः मी दहावीला असल्यापासून आपण नाणी जमवतोय. तर त्याच्यामध्ये ब्रिटिशकालीन नाणी, आत्तापर्यंतची सगळी नाणी आपण इथं डिस्प्ले केलेली आहेत. तर आपली सुरुवात ही प्राचीन भारतची फुटक्या कवडीपासून आहे. तर फुटक्या कवडीपासूनचा इतिहास आपण इथं सगळा मांडलेला आहे. तर त्या निमित्ताने सगळ्यांना त्याचं नॉलेज मिळेल, त्याचा एक अभ्यास होईल. आणि जे खेळाडू आहेत, खेळाडूंची पण आपण इथं नाणी मांडलेली आहेत. जे भारतीय ईस्ट इंडिया कंपनी त्यांची नाणी आहेत, जे संस्थानिक आहेत त्या संस्थानिकांची पण आपण इथं नाणी डिस्प्ले केलेली आहेत. की आपला जो इतिहास आहे तो इतिहास आत्ताच्या पिढीला हा कळला पाहिजे, हा आपला मेन उद्देश आहे. तर अठ्ठ्याण्णवपासून मी नाणी जमा करता आलेलो आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला आपल्या हिंदू देवदेवतांची जी परदेशी चलन आहे ते विशेषतः परदेशी नाणी पण आपण इथं डिस्प्ले केलेली आहेत. आपल्या मराठा साम्राज्याची नाणी लावलेली आहेत आणि विशेषतः आश्मयुगापर्यंतची नाणी आपण इथं डिस्प्ले केलेली आहेत.
की आपला उद्देश हाच आहे की याचं सगळ्यांना नॉलेज मिळलं पाहिजे आणि विशेषतः शालेय विद्यार्थ्यांना त्या गोष्टी ज्ञात झाल्या पाहिजेत, त्यामुळे आपण इथे हा सगळा डिस्प्ले केलेला आहे. आणि हे शिवराई हे छत्रपती शिवाजी महाराजांनी काढलेलं नाणं आहे. तर त्या नाण्याची प्रतिकृती आपण इथं बनवलेली आहे की ते नाणी स्वतः डिस्प्ले केलेली आहेत आणि ती नाणी कशी तयार झाली त्याची प्रतिकृती आपण इथं बनवलेली आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची ही अस्सल तांब्याची नाणी आहे, त्याला आपण शिवराई असं म्हणतो. तर ही शिवराई नाणी जनतेसाठी आणि विशेषतः शालेय विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी आपण उपलब्ध करून दिलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची आसनस्थ शिल्प आपण इथं लावलेलं आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा कशी होती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुवर्ण होनची आपण इथं डिस्प्ले केलेला आहे. आणि भारतीय डाक विभागाची जी महाराजांना मानवंदना आहे त्याच्यामध्ये भारतीय डाक विभागाने महाराजांसाठी ज्या गोष्टी काढलेल्या आहेत त्या सगळ्या डिस्प्ले केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये वर्ल्ड हेविएस्ट कॉईन, छत्रपती शिवाजी महाराजांवरचं शंभरचं कॉईन आणि हे पूर्ण जगभरातली जी नाणी आहेत, म्हणजे जगाचा पण इतिहास आपल्या पिढीला कळला पाहिजे म्हणून दोनशे बेचाळीस देशांचा आपण इथं कलेक्शन लावलेलं आहे. त्याच्यामध्ये बँक नोट्स आणि कॉईन्स या सगळ्या गोष्टी इथं आपण डिस्प्ले केलेला आहे. तर आपण साधारणतः पंचवीस वर्ष झाली ही नाणी गोळा करण्यामध्ये आपण ही कलेक्ट करण्यामध्ये गेलेली आहेत आपली. तर आपला उद्देश आहे की पुढच्या पुढी पुढची पिढीला ह्या गोष्टी ज्ञात झाल्या पाहिजेत आणि त्या निमित्ताने त्यांचा अभ्यास वाढला पाहिजे. आपला जो प्राचीन वारसा आहे तो वारसा लोकांपर्यंत गेला पाहिजे म्हणून आपण याचं नाव पण वारसा स्वराज्याचा ठेवला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा हा वारसा आपण हा पुढे चालवतोय आणि हा पुढच्या पिढीला कळला पाहिजे, त्या निमित्ताने आपण हे केलेलं आहे. आणि आपण शेवट पण महाराजांच्या चरणापाशीच केलेला आहे. एक महाराजांचा आपण इथे एक म्युरल लावलेला आहे.
जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय. मी संजय टिळेकर, पुणे जिल्हा काँग्रेस ओबीसी अध्यक्ष व सत्यशोधक बहुजन समाज क्रांती फेडरेशन याचा संस्थापक अध्यक्ष. नेहमीच म्हटलं जातं, इतिहास माहीत असल्याशिवाय इतिहास घडू शकत नाही. याच ब्रीदवाक्याप्रमाणे आपल्या पुरंदरमधील दोन होतकरू तरुणांनी अतिशय असा सुंदर असा संग्रहालयाची संकल्पना आमचे मित्र विशालरावजी जगताप व त्यांचे सहकारी या दोन्ही तरुणांनी अतिशय हलाखीच्या परिस्थितीत उभं राहून हे छत्रपतींना व त्या स्वराज्याला एक चांगली अशी मानवंदनाच दिली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या दोन तरुणांनी पुरंदरच्या संपूर्ण मातीमध्ये आणि संपूर्ण परिसरामध्ये एक मानाचा तुरा पोचावा अशाच पद्धतीचं कार्य अतिशय सुंदर अशा पद्धतीने आपल्या हडपसर सासवड रोडवरती स्वराज्याचा वारसा या नावाने एक संग्रहालय उभं करून स संपूर्ण महाराष्ट्राला ठेवा वाटावा असं अशा पद्धतीने ते उभं केलं आहे. आणि या ठिकाणी म्हणजे म्हटलं जातं, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्ष साक्षक भूमंडळी. आणि या संपूर्ण संग्रहालयाला भेट दिली असता असंच वा वाटतं की स्वराज्याचा संपूर्ण वारसा जपण्याचं काम या दोन तरुणांनी आणि पुढच्या येणाऱ्या सर्व पिढीपर्यंत पोहोचवण्याचं अतिशय तळमळीने हाती घेतलेलं कार्य याला आम्हाला भेट देण्यास मिळाली हे आम्ही आमचं भाग्यच समजतो. असंच मी सर्वांना आवाहन करेन की संपूर्ण पुरंदर हवेली किंवा पुणे जिल्ह्यातील जे काही मराठी आणि आदर, कारण या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला समजलं की काही परदेशी पाहुणे सुद्धा या संग्रहालयाला भेटी देऊन गेलेले आहेत. छत्रपती शिवरायांच्या मातोश्री माननीय राजमाता जिजाऊ यांचे तेरावे वंशज सपत्नीक या संग्रहालयाला भेट देऊन गेलेले आहेत. आणि अशा बहुमूल्य अशा ठेवा जपणाऱ्या या तरुणांना अतिशय आपण सर्वांनी आणखी मदत करावी या भावनेतूनच मी सर्वांना आवाहन करतो की या संग्रहालयाला आपण कधी येता जाता पुरंदरच्या या दोन हिऱ्यांसाठी आपण या संग्रहालयाला निश्चित भेट द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.